आम्ही आमची जबाबदारी पार पडली, अडचणीत सापडलेल्या आमदार संजय गायकवाड यांची स्पष्टोक्ती. BULDHANA येथील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या अडचणीत गेल्या काही दिवसांपासून वाढ होताना दिसत आहे. यापूर्वी त्यांनी केलेले वाघाची शिकार करून त्याचा वाघनख गळ्यात लॉकेट म्हणून घातल्याचे वादग्रस्त वक्तव्य असेल किंवा शिवजयंतीच्या कार्यक्रमातील युवकांना केलेली मारहाण करतानाचा व्हायरल व्हिडिओ असेल किंवा अलीकडे एका महिलेची जमीन बळकावल्याप्रकरणी त्यांच्यावर दाखल झालेला गुन्हा असेल, अशा अनेक घटनेमुळे आमदार संजय गायकवाड यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. आता याबाबत त्यांनी स्वतः आपले परखड मत व्यक्त करत हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. सध्या सोशल मीडियावर आमदार संजय गायकवाड यांचा एक खूप धक्कादायक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये आमदार संजय गायकवाड हे युवकांना मारहाण करत असल्याचं दिसत आहे. या प्रकरणी स्वतः आमदार गायकवाड यांना विचारलं असता ते म्हणाले की शिवाजी महाराज जयंती, संभाजी महाराज जयंती किंवा बाबासाहेब आंबेडकर जयंतीसारख्या कार्यक्रमांमध्ये काही गांजा अथवा तशा प्रकारची नशा करणारी टोळी सक्रिय आहे. या तरुणांनी मिरवणुकीत घुसून काही महिला मुलींवर हल्ला करत असल्याची माहिती मिळाल्याने त्याला आम्ही चोप दिला. शिवरायांच्या मिरवणुकीत आम्ही महिलांना बोलवले होते, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी देखील आमची होती. असे प्रकार होत असताना आम्ही आमची जबाबदारी पार पाडली असं संजय गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. पुढे ते म्हणाले, त्या व्हायरल व्हिडिओवर अनेकांनी प्रश्न उपस्थित करत हे काम पोलिसांचं असल्याचं म्हटलं आहे. मात्र पोलिसांनी त्यांचे काम केले असते तर शहरात गांजा आला असता का, अपराध झाले असते का, चोरी झाली असती का, असा प्रश्न उपस्थित करत आमदार संजय गायकवाड यांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्न उपस्थित केला आहे. आपण केलेल्या कृत्याचे आपल्याला जरा देखील पश्चाताप होत नसल्याचं देखील गायकवाड यांनी म्हटलेलं आहे.
इलेक्ट्रिक मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच्यामध्ये एकाला मी मारहाण करतानाच तो व्हिडिओ आहे आणि मग त्याच्यावर सर्व कॉमेंट्स वगैरे सगळं चालू झालं. वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या 4-5 जयंत्यामध्ये शिवजयंती, संभाजी महाराज जयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, एक गांजा पिणारं शहरातमध्ये एक टोळकं असतं. गांजा, बॉन्ड, कॅप्टनचं कॅप्सूल ते घेतात आणि एकत्रित नशा करून मिरवणुकामध्ये घुसून अनेकांना त्यांनी चाकू बसकले, अनेक महिलांना त्यांनी पाठीवर चाकू मारलेत, अनेक मुलींना चाकू मारले. ह्या घटना पोलीसच्या रेकॉर्डला दप्तरामध्ये त्याची नोंद आहे. ज्या दिवशी शिवजयंती निघाली त्या दिवशी देखील आम्ही पोलिसांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं टोळकं घुसणार आहे. आता वास्तविक एवढ्या 30-40 हजाराच्या क्राऊडमध्ये पोलीस कमी पडली आणि त्यांना शोधायला कमी पडली. पण जयस्तंभ चौकाच्या इकडे गेल्याबरोबर एक मुलगी माझ्याकडं आणि तिची आई धावत आली की हे दोन पोरं यांच्या कमरेला चाकू आहे आणि हे वाद करायच्या तयारीमध्ये आहेत. मी धावत त्या ठिकाणी गेलो, माझा बॉडीगार्ड धावत गेला तर माझ्या बॉडीगार्डने त्याला पकडायचा प्रयत्न केला तर तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांनी अक्षरशः बॉडीगार्डला खाली पाडलेला आहे. जो आमचा योगेश मुळे आहे त्याला खाली पाडलेला आहे आणि ते दोघं पण शस्त्र घेऊन अटॅक करायच्या तयारीत असताना मी ती काडी इसकली आणि त्याला चाप दिला.
आता मिरवणूकमध्ये जेवढ्या काही महिला आल्यात ह्या आम्ही शिवजयंती महोत्सव समितीने आवाहन केलं की कोणाच्या केसाला धक्का लागणार नाही. शिवरायांची जयंती आहे. शिवाजी महाराजांनी देखील त्या महिलांच्या आबरूवर हात घालण्याचे हातपाय छाटलेले हा इतिहास आपल्यासमोर आहे. आणि म्हणून कोणी अशी प्रवृत्ती मिरवणूकमध्ये येऊन जर आमच्या आई बहिणीला इजा पोहोचण्याच्या प्रयत्नामध्ये असेल, ती छेड काढण्याच्या प्रयत्नामध्ये असेल तर 100% अशांना चाप द्यायची जबाबदारी ही आमच्या सर्व आयोजकांची किंवा माझी होती आणि ती मी पूर्ण केली, त्याचा मला जराही पश्चाताप नाही. आणि अशा प्रकारे माझा कार्यक्रम कोणताही असो, असे कोणी गैरकृत्य करणारे जर घुसले तर मी पोलिसाची वाट पाहणारा माणूस नाही. कारण शेवटी अनेकांनी मला प्रत्येक प्रश्न केले की हे काम पोलिसांचं आहे, पोलिसांचं काम असतं तर शहरात गांजा कशाला आला असता, बॉन्ड कशाला आला असता, हे लोकं घुसले कशाला असते, शहरातल्या गाड्या चोरी कशाला गेल्या असत्या. पोलीस यंत्रणा जर एवढी सक्षम असती तर हे गुन्हेगार घुसलेच नसते. आणि अशा वेळेला एक मुलगी मला येऊन सांगते की असं असं होतंय आणि काही पत्रकार मला सांगतात की आपण पोलिसांना बोला, पोलिसांना येऊस तर का त्याला सगळा कार्यक्रम करून द्यायचा होता. एखाद्या पोरीवर बलात्कार होतो आणि ती हाक मारते आणि ती मी म्हणायचं की मी आमदार आहे, मी त्याला पकडलं नाही पाहिजे, बलात्कार असं वाट पाहिली पाहिजे, हा तमाशा पाहायचा. उद्या तुम्ही तिकडनं म्हणसाल की हा याला काय लाज वाटते की नाही, याच्यासमोर अभिवृत्ती हा काहीच करत नाही आहे. तर ही भूमिका जी मी घेतली त्या भूमिकेचा मला जराही पश्चाताप नाही आहे, या माझी योग्य भूमिका होती. त्याच्यामुळे हे देखील आपण लोकांपर्यंत पोहोचावं.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.